आज मी ताज्या चेरी टोमॅटोची चटणी बनवणार आहे. बघा, इथे गच्चीवरती एक झाड लावलं होतं मी आणि त्यामध्ये भरपूर असे टोमॅटो लागले आहेत. काही पिकले आहेत, काही हिरवे आहेत. तर पिकलेले तोडून आपण चटणी बनवणार आहोत. इथे बघा, हे एवढे चेरी टोमॅटो घेतले आहेत. त्याचे देठं काढून घ्यायचे, धुवून घ्यायचे आणि टोमॅटो भाजायला ठेवायचेत. त्यामध्ये हिरवी मिरची टाकायची आहे आपल्या आवडीनुसार. दोन्हीसुद्धा थोडंसं तेल टाकून छान असे भाजून घ्यायचे आहे, म्हणजे चटणीला अप्रतिम अशी चव येते. आता दोन मिनटं भाजल्याच्या नंतर आपण यामध्येच लसूण पाकळ्यासुद्धा टाकणार आहोत. आता इथे हे चेरी टोमॅटो भाजल्याच्या नंतर मॅश करू शकता किंवा मिक्सरच्या भांड्यातही एक एकदा फिरवून घेऊ शकता, म्हणजे छान सर्व एकत्र होते, एकजीव होते आणि चव अफलातून येते याला. तर मी इथे मॅशरच्या सहाय्याने टोमॅटो बारीक केलेले आहेत, पण हिरवी मिरची आणि लसणाला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं आहे आणि परत यामध्ये मिक्स करत आहे, म्हणजे चवीला छान लागेल. तर आता यामध्ये आपण चवीनुसार मीठ, थोडंसं तेल, कोथिंबीर टाकून परतून घेणार आहोत. आपली ही छान चवीची चटणी तयार होते. नक्की करून बघा. ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत अप्रतिम लागते आणि शिवाय तोंडाला चव आणेल अशी ही खमंग चवदार चटणी तयार झाली आहे. नक्की करून बघा. आवडली तर लाईक शेअर करा. भेटू पुन्हा अशाच छानशा व्हिडिओमध्ये.